विविध दत्तक्षेत्र. श्री क्षेत्र नारेश्वर. श्री क्षेत्र नारेश्वर हे गुजरात राज्यातील एक महान दत्तक्षेत्र म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. बडोद्यापासून 60 किलोमीटर अंतरावर हे क्षेत्र आहे. दत्त संप्रदायातील एक थोर सत्पुरुष श्री रंगावधूत महाराज यांनी तपश्चर्या केलेले हे ठिकाण आहे. येथेच त्यांची समाधी आहे. फार वर्षांपूर्वी येथे कपर्दीश्वराचे मंदिर होते. नर्मदेच्या पुरामुळे ते मंदिर पडले व पिंड खाली जमिनीत गेली. असे मानले जाते की नारोशंकर नावाच्या व्यक्तीच्या स्वप्नात एकदा शंकरांनी येऊन सांगितले की मी जमिनीत गाडला गेलो आहे, मला बाहेर काढून जीर्णोद्धार कर. त्याप्रमाणे नारोशंकरांनी ती पिंड बाहेर काढून त्याची प्रतिष्ठापना केली. येथे गणपतीने उग्र तपश्चर्या केली होती. श्री रंगावधूत स्वामी महाराज उपासनेसाठी हिमालयाच्या कुशीत जात असताना मागे फिर, मागे फिर असे शब्द ऐकू आले. गुरूंची अज्ञात समजून ते परतले. स्वामी नारेश्वर येथेच मुक्कामास राहिले. ती जागा 8-10 गावांची स्मशानभूमी होती. पिशाच्चांचे तेथे वास्तव्य होते. मोठमोठी झाडे, सूर्यप्रकाशच भूमीवर पडत नसे. सहसा दिवसासुद्धा येथे कोणी येण्यास धजत नसे. हिंस्र प्राणी, विंचू, इंगळ्या, मोर, सर्प राजरोज फिरत असत. त्या बाजूस रात्री शंख फुंकण्याचे, डमरूचे आवाज ऐकले. साप, मुंगूस, मोर, साप यांच्यासारखी जन्मशत्रू प्राणी येथे प्रेमाने एकत्र असल्याचे स्वामींनी पाहिले. स्वामींनी निर्णय घेतला की येथेच तपाचरण करायचे. तेच हे श्रीरंग अवधूत स्वामींचे नारेश्वर. नर्मदा किनारीचे पवित्र तीर्थक्षेत्र हे आहे. नर्मदा काठ, गणेशाच्या उपासनेसाठी वास्तव्य यामुळे पवित्र असे हे तीर्थक्षेत्र होतेच. त्यात पुन्हा अवधूतांच्या वास्तव्यामुळे ते तीर्थ जागृत असे तीर्थक्षेत्र झाले. नारेश्वर येथे एका कडुलिंबाच्या झाडाखाली अवधूतांनी खडतर तपश्चर्या केली. तो कडुलिंब नम्र होऊन त्याच्या फांद्यांची वाढ वर न होता खाली जमिनीकडे आली. त्या फांद्या जमिनीस टेकल्या आहेत. इतकेच नव्हे तर अवधूतांच्या तपश्चर्येमुळे त्या कडुलिंबाची पाने गोड झाली आहेत.
रंगावधूत महाराजांचे पूर्वीचे नाव पांडुरंग विठ्ठल वळामे असे होते. त्यांचे वडील नोकरीनिमित्त गुजरातमध्ये गोध्रा या ठिकाणी राहत होते. महाराजांच्या वयाच्या 5व्या वर्षी त्यांचे पितृछत्र हरपले. एकदा वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा नरसोबाच्या वाडीला मुक्काम होता. थोरले महाराज कृष्णेवर स्नान करून रस्त्याने जात असताना समोर बाळ पांडुरंग उभा होता. बाळाने त्यांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. स्वामी म्हणाले की बाळ तू कुणाचा? बाळ म्हणाला तुमचाच. स्वामींनी त्याला एक खडी साखरेचा खडा प्रसाद म्हणून दिला. तो बाळाने खाल्ला. हीच गुरु शिष्यांची पहिली व शेवटची भेट. पुढे लौकिकदृष्ट्या पांडुरंगाची व स्वामींची भेट झाली नाही. ही भेट शेवटची ठरली. या भेटीत स्वामींनी बाळावर पूर्ण कृपा केली. रंगावधूत महाराज नारेश्वर येथे अखेरपर्यंत आपल्या आईसोबत राहिले. त्यांनी गुरुचरित्राच्या 52 श्लोकांवर आधारित अशी रचलेली दत्त बावनी अतिशय प्रसिद्ध आहे. दत्त बावनीवर अनेक भक्तांची श्रद्धा आहे. त्यांनी अनेक स्तोत्रे रचली असून सत्य दत्त पूजा व्रताचा त्यांनी प्रचार आणि प्रसार केला आहे. रंगावधूत महाराजांना बापजी असेही म्हणत असत. नारेश्वर येथे मोठे मंदिर असून बापजींची समाधी, अवधूत मंदिर, अवधूत गुंफा, प्रार्थना मंदिर, बोधिवृक्ष निंब, बापजींच्या पादुका आणि मातृमंदिर असा परिसर आहे. स्मशानाच्या घेतलेल्या जागी स्वामी महाराजांनी स्वर्ग निर्माण केला आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. येथे भक्तनिवास भक्तांसाठी भोजन प्रसाद मोफत उपलब्ध आहे. श्री गुरुदेव दत्त.